लाज आहे का लागले बहिणीसारखा तुम्ही माझ्या जेवलाव का?
ना कमी खाल्लं,
अयो वहिनी तुमचं सगळं बहुमत आहे. काय म्हणल्या माहिती काय?
कमी खाल्लंय.
कसं करावं तुम्ही सांगा. जेवला का म्हणलं कमी खाल्ले नाही तर होय तर म्हणावं कमी खाल्ले. हे काय आता नवीन वहिनी नवीन शोध लावता बाबा, तुम्ही लय हुशार आहो. बरं जाऊ द्या, काय नाव आहे तुमचं?
सुषमा.
कुठलं गाणं होतं?
जा सजना तुझको बुला दी.
म्या काय सांगितलं होतं? ए लावतो एकदा सर, थोडंच लावा मध्ये. मी कुठलं सांगितलं होतं, तुम्ही कुठलं म्हणला हो?
सांगा सांगा की
सांगा की, सांगताव का नाही? लवकर सांगा.
सांगा, म्हणजे गाणं कंचं म्हणू ते सांगा.
कोणचं म्हणता आता? अयो दुसरं कुठले येते अजून?
परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मैंने तुमको चाहा, तुमसे प्यार किया, सब कुछ अपना.
हात लावला तर चालतं.
पळतंय मी नाही म्हणत, मला जायचंय कार्यक्रम राहील, तुम्ही गेल्यावर काहीच म्हणत नाही, टेन्शन घेऊ नका.
चांदीची डबी त्याला सोन्याची सोन्याचं झाकण, संजय रावांचे नाव घेते त्याला भैरवाचं राखण.
वा जोरदार टाळ्या.
धनश्री संजय सुर्वे.
वा वहिनी छान आवाज आहे, छान उखाणा घ्या असाच.
नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, संजयराव माझ्या मंगळसूत्रातला हिरा.
गौरी शैलेश निगडे.
वहिनी तुमचा आवाज कसा आहे माहिती आहे का? नमस्कार मी गौरी, आजच्या ठळक बातम्या.
मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त, शैलेशरावांचे नाव घेते, मी आहे शिवभक्त.
वा जोरदार टाळ्या वहिनींसाठी.
शीतल शिवमहेंद्र सुर्वे.
वहिनी हप्ता बिप्ता बाउन्स आहे का बचत गटाचा? हसा की जरा, तुमच्यासाठी कार्यक्रम आहे तीन तास, काय टेन्शन घेऊ नका. ओके
यमुनेच्या तीरी ताजमहालाची सावली, शिवमहेंद्रांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
सुषमा सुनील मोहिते.
वहिनी लयच खुश आहेत बाबा तुम्ही सांगायच्या आधीच.
तिरंगी झेंड्याला अशोक क्षेत्राची खून, सुनील रावांचं नाव घेते, झाले मोहित्यांची सून.
पौर्णिमा रामदास लिमण.
काय म्हणला म्हणजे तुमचा कसा बसला काय की? आम्हाला वाटलं आता पळापळ झाली ना चार पाच दिवस कार्यक्रम यात्रेचे, त्याच्यामुळं कार्यक्रम म्हणजे स्वयंपाक बिपाक हो. बसू का इथे थोडा वेळ? काय सवय लागली नाही बोलायचं म्हणलं तरी अवघड आहे.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रामदास रावांचं नाव घेते, सौभाग्य माझे.
वा येतंय तरी म्हणताय थांबा.
उखाणा घेता का नाव सांगता? एक काम करा, दोन चार शिव्या द्या. हिने उखाणा घेतला, तुम्ही उखाणाच घ्या.
सौ शोभा विक्रम सुर्वे, वीरचा म्हस्कोबा, सुर्व्यांची करंजाई, विक्रमरावांचं नाव घेते, संग्राम सईची आई.
वा, आधार कार्ड दिलं असतं बघितलं असतं मी. काय नाव घ्यायला सांगितले? पोरांची सही सांगितले ती.
नीलम संपत जगताप.
वहिनी आजारी आहात का? आवाज येऊ द्या ना मोठा मग.
मुंबई पुणे तीन तासाचं अंतर, संपतरावांचं नाव घेते, बाकीचं बघू नंतर.
होय चालतंय, ह्या बघा नंतरच बघू, इकडे जातो. लय चॅप्टर आहे त्या तीन तासाचा अंतर बिंतर युट्यूबला सगळं बघून वेगळं. मुंबईवरून आलो का? ते गाणंच म्हणायला पाहिजे, मुंबईवरून दिल्लीवरून आलो या लय फिरून. काहीतरी दिलं असतं की म्हणलं असता तर. काय साऊंड बोर्ड काढून देतो तुम्हाला. माझा आहे आता हे ह्यांचं आहे, ते जिंकल्याशिवाय कसं देऊ? त्याचं काय करू? रोज दहा हजार रुपये घेतात किती? आता काय करावं? ऐ! या अशा आहेत रोज फिरून फिरून काय.
प्रियंका सागर शेडगे.
बर वहिनी, चांगला उखाणा घ्या.
चांदीची जोडवी लग्नाची खूण, सागररावांचे नाव घेते, शेडगेंची सून.
वा, सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
सारवली वसई निघाला पोपडा, संजय राव माझा बर्फीचा तुकडा.
वा, जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. मला वाटलं मोठाच घेता काय की, मोठा घेतला ना की माझ्याकडनं एक हजार एक रुपये. कसा घ्यायचा सांगतो, त्याच्यापेक्षा मोठा घ्यायचा. घेतली चावी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकलला दरवाजा, शिरलो वाड्यात. माझ्या सासऱ्याचा चिरबंदी वाडा, एवढी मोठी डाळ डाजत वसरी वसरी सासूला होती मिसरी, एवढं मोठं अंगण, अंगणात गाय गायचं वासरू, वासराची मेक, माझी बायको सासवड तिकून ती एक. समोर बघितलं तीन माडी, बायको नेसते माहेरची साडी, एवढा मोठा दिवाण, दिवाणवर गादी, गादीवर बेडशीट, बेडशीटवर बशी, बशीत कप, कपात चहा, चहात पडली माशी. मयूर शेटनं त्या दिवशी लावलं तो उपाशी. समोर होता टेबल, टेबलवर होता टीव्ही, टीव्हीवर होता फोन. मेवणी सोबत मूवी बघितलं हम आपके कोण. समोर होता बिदाड, बिदाड लावला गड्या, गड्यात वाजले बारा, बायको बसते आयटीत, मलाच घालवला तो वारा. असा घेतला तर माझ्याकडनं एक हजार एक रोख रक्कम. ओके, मोठा घ्यायचा फक्त. आ, मुंबई वहिनी, मुंबईवाल्या नाव लक्षात नाही हो तुमचं, म्हणून नाराज नाही व्हायचा. हा, आजचा दिवस मज्जा, बाकी काही नाही. उद्या आरशात डान्स केला तरी कोण बघणार नाही तुम्हाला, त्यामुळं काही नाराज होऊ नका. आणि कुणाला चुकून काय वाटलं माझं लहान भाऊ समजून माफ करा. ओके, रेडी? मधल्या पुढं उडी मारायची तळ्यात म्हणलं की मळ्यात म्हणलं की हा लय हुशार आहेत बाबा तुम्ही. हां चला रेडी, तळ्यात का बा काय जी सी आणायची काय पटपट उड्या मारायला लागते बघा की ह्या मारायला लागल्या त्या सगळ्यात आधी. ओके, तळ्यात.
आय वैदिक त्यांना बी पाडा, तुम्ही बी पाडा. काय बाबा काय झालं?
माग मारायची.
नाही वय तसं कसं काय बी वाटू द्या आता तुम्हाला. वहिनी त्यांना पाडचा ना बरे बिचारे, मला भांडते जाताना जाऊ द्यायचं नाही त्या पुण्याला. रेडी तळ्यात. आता काय करा, काय गडबड आहे का तुम्हाला? काय झालं?
अहो चुकलं, मला वाटलं.
आय काय झालं माहित? पहिला डाव तुम्हाला माफ. आता मी चुकवायला आलोय, तुम्हाला काय बी वाटू द्या, वाटलं की आऊट होता. आता होऊ नका. तो कधी वीस हजाराचा पहिल्या क्रमांकाला फ्रीज आहे, ते मागचं दिसना, मी मोबाईलमध्ये बघून सांगतो काय काय बक्षीस आहे ते. ओके हां चला रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात असं इकडून जावा खालनं. तो का तिथे दगड ठेवलाय मोठा उतरायला, पायऱ्या उतरायला सावकाश जावा. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. एक पाय लंगडा आकाशी बंगला, मुंबईवाल्या वहिनी बॉम्बला. तुम्हीच आऊट व्हायला लागला सगळ्यात आधी. काय झालं?
काय नाही झालं.
काय म्हणलं एक काय बरं असू द्या, नाही आऊट बिचारे मुंबईवरून आली एक चान्स हितल्याला देणार नाही असं समजू नका, पण आऊट झाले तर चान्स देतो. फक्त ह्या गेममध्ये आता चान्स नाही, एकदा आऊट झाले का पुढच्या गेमला आला तरी चालेल. तळ्यात तळ्यात लव हुशार आहेत, आता लक्षात आलं त्यांच्या. चला रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात असं. आय मुंबईवाल्या वहिनी लयच गडबड आहे, घालवतो सारखा वहिनी दोघी पलीकडे घालवतो यांना एका मिनिटात. बघ पलीकडे सारखा थोडं. अहो उड्या मारल्या की दोन किलो कमी होतं हो, व्यायाम करा टाइम भेटा नाही. सारखा पलीकडे वहिनी थोडं थोडं या सारखं नाही गेलं त्याला आगाव येते. मस्करी केली वैद्या, हसायला लागल्या त्या, त्यांना कळलंय. रेडी चला. मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी मी आहे ना, ऐका की ऐका की माझं मी चाललो बाबा घरला. ह्या काय ऐका ना वहिनी, असं चिटिंग चालत नाही माझ्यात. मी काय केलं चिटिंग? बोलले बिचारे आगाव आहे, भावाचं वाटोळं झालं, चांगलं झालं भावाचं, कोणाला बोलू देत नसेल. रेडी चला. इकडे उड्या मारू, इथं तरी मारू का नको वहिनी, का त्यांच्या जाऊन मारू उड्या? माझ्याकडे बघा नका, मी ब्यास करतो. हा मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी जावा मागे. आहो ठीक आहे की, असू द्या की, ह्यांना बी एक चान्स तुम्हाला दिला, ह्यांना नको. बरं सांगा. हा बाबा झाले त्यांचा कार्यक्रम तरी म्हणायला सांगते. चला रेडी. मळ्यात असं आता आलेल्या दोघी धन्य. वहिनी कडन जावा, म्हणजे पलीकडनं जावा. वहिनी इकडे सारखं त्याला आगाव आहे तरी बी त्या जातात का नाही बघा, मला माहिती आहे रोजचं कार्यक्रम. अहो मस्करी करायची असते आणि ह्यांना घालवायचं असते, ग बसा असं म्हणायचं असतं, हे आऊट होत असते त्या. हो रेडी चला. मळ्यात गेलो की त्यांना घालवायचं होतं, तुम्ही कुठं मध्ये झाला. वहिनी रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात.
लय हुशार आहेत आता ना, त्यांच्या लक्षात आलं माझ्याकडे बघितलं की आउट होते म्हणून. चला ओके मळ्यात वहिनी जेवलाव का? आता जेवलाव का नाही सांगायचं नाही का तुम्हाला? बघू नका माझ्याकडे, तिकडे बघून सांगा जेवला का? जेवलाव का?
जेवले.
बस एवढं विचारायचं काय असते त्याला, जाणार तुम्ही त्याच्यामुळे आधी विचारलं. ओके मळ्यात. अहो तुम्हाला सांगितलं की ते बरं परत बोलू, आउट झाला ह्या गेमला. हा काय काय हा काय अहो आउट मी काय केलं का? ह्या कश काय झालं नाही त्या? अरे बाबा यांना काय द्यायचंच नाही आउट, जिंकले तर येऊ. चला रेडी. नकोच का मला त्या जाताना जिंकलं तर देणार की नको? बरं असू दे. चला वहिनी आता आउट झाले की आउट. हा चेष्टा नाही आहे, तुम्हाला अजून एकदा आउट करतो, काळजी नका करू. तीन हजार कार्यक्रम आहे. ओके मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी पटपट उड्या मारा. चला रेडी. मळ्यात. एकटाच आउट झालो काय? हा सुद्धा. हा तळ्यात निघते वहिनी, पटपट उड्या. अय मुंबई वहिनी आउट देणार आहे, पटपट उड्या मारा. दोनदा चान्स दिलाय. ओके चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. ओके हा असू दे. चला रेडी. तळ्यात. आय कुठं गेला जिंकता वाटलं. धन्यवाद.
एकच पाय टाकलाय मी.
एक वाटा टाकायचा, दुसरा वाटा बघत बसावं का आता? एकच गेला, हल्लं तरी आउट असतंय, एकच गेला पाय बोंबला. हा चला रेडी. ओके तळ्यात. आता एक घाला की दोन होते आता नाही म्हणते तर. चला रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ओके तळ्यात मळ्यात. वहिनी आता लय हळू चाललो होतो, कोण उठणार म्हणून आता गडबडीत आता फास्ट घेतो. मळ्यात. आता मी तुमच्याकडे बघितलं नाही, माझ्याकडे बघ नका. काय म्हणलं होतं ह्याच जाणार. धन्यवाद. आता नाही काय केलं ओ वहिनी. हा मला वाटलं भांडायला लागलो, घाबरलो होतो का घामच आलता मला. हा ना गरीब माणूस आधीच. ओके आता गेला भांडखोर त्या वहिनी, आता उभारतो इथे. ओके मळ्यात. असं असतंय हो, आउट होणार कसं बी होते काय. तुम्ही बी लय आगाव आहे त्यांच्या संगतीत राहून राहून लागली काय सवय. हा अरे देवा, दोघी काय सोबतच आणले ते काय आहे. वहिनी चेष्टा चालली, चेष्टा चालली. नाही नाही केली असं पाहिजे, स्पोर्ट पिरियड याला म्हणतात. बस जमलं. ओके तळ्यात होय वहिनी काय बाग चालायला लागला काय? उड्या मारायला पटपट. ओके तळ्यात. ओके सुरू वहिनी. हो समोर व्हा, बस त्यांना दिसत नाही मी. लाख रुपये देऊन कोण आणलं हिरा बघू द्या त्यांना. ओके रेडी माळ्यात. किती चॅप्टर राव म्हणतो तिकडे थांबा, सगळं तुम्ही लय हुशार आहो, जाऊ व्हायचे तेव्हा जाऊ होता. ओके माळ्यात. निगडे वहिनी तुमच्या दोघीतलं कोणतरी जाणार आहे शंभर टक्के. ओके तळ्यात माळ्यात तळ्यात माळ्यात तळ्यात माळ्यात माळ्यात. मग अशी एक पाय ना आता किती नाही काय हो का? अय कॅमेरावाल्या झूम कर. काय काय तिथंच उभा राहा, हलू नका.
दोरीच्या आतमध्ये आहे का नाही?
दोरी मागे गेली की. हा वहिनी आठवी झाली माझी. झालं का ना आउट?
नाही झाली.
ह्या कस काय माग गेल्या दोरीच्या मागे कस काय? इकडे उभारतो कोपऱ्यात आपला आउट घरी. चला तळ्यात माळ्यात तळ्यात. आता हो का रेडी? माळ्यात तळ्यात तळ्यात माळ्यात तळ्यात माळ्यात माळ्यात. ओके माळ्यात. ओय जाता हो तुम्ही. ओके तळ्यात. हे हो असे लागले त्या एवढ्या वेळ चांगल्या उड्या मारल्या, आता कोण जिंकते टेन्शन म्हणून मारायलाच गेल्या त्या उड्या. ओके चला माळ्यात. झालं झालं कोण आउट? बरं नाही, हा हुशार कळलं त्यांना. वहिनी माळ्यात तळ्यात माळ्यात. होय वहिनी काय व्हायला लागले? थांबा तुम्हालाच घालवतो आता बघ. ओके तळ्यात माळ्यात माळ्यात. लय चॅप्टर आहे बाबा. तळ्यात. हे बघा आहे का ह्या कशा उड्या मारतात बघा. माळ्यात तळ्यात तळ्यात. ओके तळ्यात. लय हुशार आहेत. तळ्यात. वहिनी राहिला कुठे आहेत तुम्ही? अहो इथंच कुठे ह्याच्यावर राहता काय? ह्या फडशीवर इकडे ह्या गलीला, वरच्या गलीला, खालच्या कडला गलीला कुठं? मग तीच विचारलं होतं. ओके तळ्यात. लय असं म्हणलं की आउट होते त्या मध्ये बोलल्यावर, पण बिचारीला जिंकायचं काय करता. ओके माळ्यात तळ्यात माळ्यात तळ्यात माळ्यात माळ्यात. ओय ओके चला रेडी माळ्यात. घे बाबा ते गेले, चल नशिबात आहे त्यांच्या.
पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, अभिजित रावांचं नाव घेते खास सचिन भाऊंसाठी.
ए संपला विषय, थांबा.
दारात होती जाई कमल माझी आई, पाण्याला गेली गवळण ताराबाई माझी मावळण.
समुद्राच्या पाण्यात समुद्राच्या पाण्यात झळकतात मोती, आनंदराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
किती वर्ष झालं लग्नाला? आता मोजा बॉबला.
चोवीस.
काय प्रगती?
एकच मुलगी आहे मला.
घर आहे बांधलेलं नवीन, गाडी आहे माझ्याकडे, ही प्रगती असते. प्रगती एक मुलगी.